सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील जय भवानी रोड फर्नांडिस वाडी या ठिकाणी काही युवकांनी एक फेब्रुवारीच्या मध्यरात्रीच्या सुमारास गोळीबार केल्याची घटना घडली आहे. दोन फेब्रुवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास जय भवानी रोड फर्नांडिस वाडी या ठिकाणी राहणाऱ्या बरखा उज्जैनवाल यांनी उपनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार मोटरसायकलवर आलेल्या पाच ते सहा युवकांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून फिर्यादी यांच्या घरावर बंदुकीच्या दोन ठिकाणी गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. यात सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र या घटनेनं संपूर्ण परिसरात दहशतीचं वातावरण पसरलंय. या घटनेची माहिती मिळताच उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी व कर्मचाऱ्यांनी धाव घेतली आहे. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे जय भवानी रोड येथील राहणारा मॉडेल नावाच्या एकाला पोलिसांनी ताब्यात देखील घेतल्याची माहिती समोर येते. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. मात्र इतर संशयितांचा शोध देखील पोलीस घेत असल्याची माहिती पोलीस सूत्रांच्या माध्यमातून समोर येते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.